नमस्कार. सगळ्यात आधी akole तालुक्याचे स्वतःला कार्यसम्राट म्हणवणारे आमदार व काल माझ्या पतीवर जे कोणी केस दाखल केली ते अक्षय आभाळे यांचं प्रथम तर मी त्यांना साष्टांग प्रणाम माझा तो यासाठी की 2019ला जे akole तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आहेत यांना निवडून आणण्यासाठी ज्यावेळेस akole तालुक्यामध्ये 2019 राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपला असं सगळेजण म्हणत होते, त्यावेळेस खऱ्या अर्थाने हे पाच पांडव एकत्र आले. त्यामध्ये माझे पती संदिप शेणकर हे देखील होते. त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही अथक परिश्रम घेतलेले आहे. माझ्या मिस्टरांनी अक्षरशः जीवाचे रान करून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. मी त्यावेळी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरसेविका नायकवडी मॅडम व मी, आम्ही दोघी जणी त्यावेळेस एक नगरसेविका, स्टँडिंग नगरसेविका म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत होतो. त्यानंतर आम्ही एक एक करत ह्या पक्षाचं संघटन वाढवत गेलो. त्यानंतर आमदार साहेबांना निवडून आणलं. त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्या तालुक्याचं, सर्व गावामधील सर्व आमचे सहकारी सगळ्यांचंच महत्त्वाची साथ त्यावेळी आम्हाला मिळाली. व आज खऱ्या अर्थाने आमदार साहेबांनी कुठेतरी सोशल मीडियावरती माझ्या मिस्टरांनी काल एक पोस्ट केली, त्यावरती आक्षेप घेऊन खरं तर काल त्यांच्यावर NC दाखल केली. ही एक प्रकारे ह्या तालुक्यामध्ये खरोखर लोकशाही शिल्लक आहे का, की प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, आपण आपलं स्वातंत्र्य, आपले मत प्रत्येक ठिकाणी मांडू शकतो. परंतु आपण काल जर पाहिलं तर अक्षरशः ही खरोखर मी तर म्हणेल की एक प्रकारे ही माझी फसवणूकच झालेली आहे. कारण तुम्ही 4 वर्ष मला तालुका अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केली, केलं म्हणजे काय उपकार केला नाही. मी तर आज ही भाषा वापरेल की केलं म्हणजे तुम्ही काय उपकार केला नाही. कारण ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करायला एक देखील नगरसेविका म्हणून मी तयार होते, परंतु एक देखील महिला पिचड साहेबांच्या विरोधामध्ये काम करायला तयार नव्हती. त्यावेळेस मी अक्षरशः एकटी रात्रंदिवस करून एक एक महिलांचं संघटन ह्या पक्षासाठी वाढवलं आहे. या पक्षासाठी आमचा तेवढा त्याग राहिलेला आहे. माझ्या मिस्टरांनी अक्षरशः रात्रीचा दिवस करून पाऊस पाहिला नाही, पाणी पाहिलं नाही, काही देखील न पाहता तुमच्या तहसीलमध्ये एक महिनाभर तुमचं निवडणूक झाल्यानंतर, निवडणूक प्रक्रिया झाल्यानंतर जवळपास एक महिनाभर निवडणुकीचा निकाल हा लेट होता. रात्री जर 12 वाजता फोन आला असेल तर रात्रीच्या एवढ्या पावसामध्ये माझे मिस्टर या ठिकाणी येऊन म्हणजे पेट्यांचं राखण केलेलं आहे की व्यवस्थित आहे की नाही, का काही तिथं कुणी गडबड करतंय की काय. म्हणजे आज यांच्यासाठी अक्षरशः जीवाचं रान करून ते आज माझ्या नवऱ्याच्या जीवावरती उठलेले आहे आणि NC दाखल करण्यापर्यंत त्यांची खऱ्या अर्थाने मजल गेलेली आहे. 4 वर्ष मी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ पाहिलेला नाही काम करत असताना, कुठल्याही प्रकारची यांच्याकडून अपेक्षा धरलेली नाही. आमदार महोदयांनी सांगावं की यांनी आजपर्यंत मला कुठल्या प्रकारची पक्षाची मदत केली की मी ज्यावेळेस काम करत होते यांनी मला 1 रुपयाचं कुठंतरी मदत केलेली आहे. आज माझ्या खऱ्या अर्थाने मी एक सांगते की 3/1 म्हणजे एक वर्ष झालं, 3/1/2024ला माझी जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर मला अवघ्या काही महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्येच या ठिकाणी सुनील तटकरे साहेब व प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर ह्या एका कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या होत्या. त्यावेळेस मी खऱ्या अर्थाने बाहेर होते कार्यक्रमासाठी, म्हणजे येत होते रस्त्याने, संगमनेरवरनं येत होते, परंतु मला रुपालीताई चाकणकर यांच्या राज्याच्या समन्वयक म्हणून जयश्रीताई पालवे आहेत, त्यांचा मला कॉल आला की ताई तुम्ही ह्या कार्यक्रमाला हजर राहू नका. तर मी म्हटलं का बरं, असं का बोलताय तुम्ही? तर त्यांनी मला त्यावेळेस असं सांगण्यात आलं का तुम्हाला जे पद दिले गेलेलं आहे ते कपिल पवार जिल्हाध्यक्ष जे आहे त्यांच्या लेटर पॅडवरती दिलेलं आहे आणि ते खरं तर व्हॅलिड नाही आहे. म्हणजे एक प्रकारे तुम्हीही जर मला अजितदादांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती होती, सुनील तटकरे साहेबांच्या हस्ते माझी जिल्हाध्यक्ष नियुक्ती म्हणून होती आणि रुपालीताई चाकणकर यांच्या राज्य समन्वयक मला असं सांगतायत की खऱ्या अर्थाने तुम्ही या कार्यक्रमाला हजर राहू नका किंवा तुमचं हे पद व्हॅलिड नाही आहे किंवा ग्राह्य धरलं जाणार नाही आणि जोपर्यंत तुम्हाला पद दिलं जात नाही तोपर्यंत तुम्ही पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमाला हजर राहायचं नाही. त्यावेळेसपासून मला पक्षामध्ये कोणी बोलवलं गेलं नाही, कुठल्याही कार्यक्रमालाही मला इन्व्हॉल्व केलं गेलेलं नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारे मला त्या ठिकाणी येऊन किंवा माझ्या पदानुसार मला मानसन्मान दिलेला नाही. आमदार महोदय, खरं तर तुम्ही आज एवढ्या कोटी रुपये खर्च या ठिकाणी करतायत, महिलांसाठी कार्यक्रम घेताय, आमच्यासाठी खऱ्या अर्थाने महिलांसाठी ही मित्र म्हणे ही चांगलीच गोष्ट आहे की माझ्या महिला त्या निमित्ताने बाहेर पडल्या. परंतु ज्यावेळेस पक्षाची पदाधिकारी म्हणून मी काम करत होते त्यावेळेस फक्त तुमच्याकडे माझ्यासाठी आर्थिक काही देण्यासाठी नव्हतं का? किंवा आज जर आपण खऱ्या अर्थाने पाहिलं, ज्यावेळेस मी एक नगरसेविका म्हणून काम करत होते त्यावेळेसपासून आज 5 वर्ष म्हणून माझी राजकीय कारकीर्द ही उत्तम प्रकारे काम केलं म्हणूनच मला प्रत्येक जण असं सांगितलं आले आहे की ताई खरोखरच तुमचं काम चांगलं आहे. मी ज्यावेळेस काम करते म्हणून माझ्यावर कुणीतरी विश्वासाने माझ्यासोबत येतं किंवा माझ्यासोबत काम करण्यास तयार होतं आणि आज मी एक एक करत ह्या महिलांचं संघटन वाढवत गेले म्हणून खऱ्या अर्थाने तुम्ही आज ह्या महिला ज्या कोणी तुमच्यासोबत सगळ्या जणी आहेत या खऱ्या अर्थाने माझ्यामुळे आहे. परंतु मी कधीही माझं स्वतःचं म्हणजे गवगवा केला नाही माझ्या कामाचा किंवा मी हे काम केलं किंवा मी ते काम केलं. आमदार साहेब, तुम्ही एक केस दाखल केली परंतु तुम्ही किती बांडेचं प्रकरण असेल खळकिळ झालेलं, खऱ्या अर्थाने त्यावेळेस तुम्ही तो खरोखर त्या व्यक्तीवर अन्याय केलेला होता. ही बाब मला आज प्रकर्षाने सांगावीशी वाटते की खरोखरच त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला मारहाण केलेलीच होती, परंतु तरी देखील आम्ही तुम्ही बरोबर आहात किंवा समोरची व्यक्ती चुकीची आहे हे करण्यासाठी तुमच्या बाजूने आम्ही या ठिकाणी पूर्ण गावामध्ये आंदोलन घेतलं. खऱ्या तर ही आमची त्यावेळेस झालेली चूक होती आणि आज तुम्ही एक गुन्हा दाखल केला आहे. मी आज तुम्हाला चॅलेंज करून सांगते, यापुढे आजपर्यंत माझे पती बोलत होते, यापुढे मी देखील बोलणार. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे आमच्यावर ते करा, आम्ही सक्षम आहोत.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.